Yedyanchi jatra karbhari satra, Yedyanchi jatra karbhari satra, Yedyanchi jatra.
हे पांडुरंगा भगवंता, जमू दे रे आज गोपाळचं लग्न आणि माझ्या मागची सगळी किरकिर त्याच्या मागे जाऊ दे, होऊ दे एकदाच. नंदिनी, उरक लवकर आणि आज जास्त नटापटा करू नको. गोपाळा पोरगी वाया द्यायचे मला नाही. <laughs>
नाही नाही, तुम्हाला पण पोरगी बघा की डोक्याला नकली केस बसवून 4 वर्षांनी पोरगी लग्नाला येईल. आणि काय सुचतं हो तुम्हाला हे असलं इच्छे?
ए आई, मला लग्न नाही करायचंय, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय. जेव्हा मला लग्न करायचंय तेव्हा करीन मी माझ्या मर्जीनं.
हो का, बर.
मला तर करायचं बाबा लग्न लवकर. ही गुडघ्याला बाशिंग बांधून तयारच आहे मी तर. इथं लोकांचे लग्न व्हाय नाही ती. आतापासून बघायला चालू केलं तर होईल की लवकर लग्न, नाहीतर त्या गोपाळसारखं व्हायचं माझं बी. हिमालयात जाऊन संन्यास घ्यावा लागेल मला बी.
आण बाबा एकदाची सून, तुझा बाप तर सुधरल.
हा हे.
सरपंच फोन आहे की.
हॅलो अण्णा.
बोला सरपंच.
झाली का तयारी?
झाली झाली, ह्यांचं होतं की नटणं पटणं, मी काय कधीचा तयार आहे.
निघा लवकर मग. नवीन धोतर घेतलं ना अण्णा?
घेतलं घेतलं.
नाहीतर या चाल लुंगीवर. <laughs> या लवकर चावडीवर, पाटीलला फोन करा आणि तुम्ही निघा लवकर.
बर बर.
अण्णाचा फोन आहे. बोला का अण्णा.
हॅलो पाटील, निघालो का?
हो अण्णा, डिझेल.
आले का?
एवढे फास्ट? आले आले आले.
या मग चावडीवर.
आलोच.
हळदीचा सोहळा उद्या मांडवाच्या दारी, वरडालाय बाळी उद्या लग्नाची गाही. चला चला उरकाव.
अरे मित्रा, लग्नाचा विषय, कपडे जरा चांगली घाल आणि घरात तसंच का राखलंय, पॅस्टर पूर्ण करून घे.
प्लास्टर म्हणायचं का तुला?
हा.
बर बर बर.
करून घ्या. अरे मित्रा, पोट किती बाहेर घेतलंय, जरा आत घे. पोरगी कशी द्यायची असं पोट तसंच राखल्यावर बाहेर तसं असतं काय?
हायला कशान तर बांधून ठेवू का रे, मग जरा आतच दिसल. हायला. हम्म.
अरे मित्रा, पावडर लय झालेला का? इतकी असती का पावडर कुठं? आपला कलर कृष्णीय वर्णी आहे, त्याचा जरा थोडासा तरी आपल्याला अभिमान वाटला पाहिजे.
ते आपल्यासाठी आहे रे कृष्णवर्णीय, पण ते नवरीला पटलं पाहिजे ना. बोला सरपंच.
अरे गोप्या, कुठं आहे?
अहो सरपंच, कमीत कमी आज तर गोपाळ बोला राव. तुम्ही गोपाळराव बोललं तर सगळं गाव मला गोपाळराव बोलील. लग्न करायला लागलोय, जोक नाही.
बरोबर गोपाळराव, या पटकन चावडीवर.
बरोबर सरपंच, आलोच.
अरे मित्रा, अरे शर्ट तरी चांगला घाल, आपण पोरगी बघायला चाललोय, जिम मध्ये नाही.
अरे मित्रा, काय सांगू तुला, पोटात कसं असं धाकधुक धाकधुक व्हायला लागलंय. लगीन करायचंय, काय सुद्धा सुचना गेलंय. लगीन लगीन लगीन.
ह्यालाच म्हणते ती उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग. शर्ट घाला आणि चल लवकर.
काय गेला पुरुषांचं लय अवघड आहे गड्या. कुठल्याही कार्यक्रमात जायचं म्हणलं का वाटच बघावं लागते. ए चल ग लवकर, नाहीतर आरसा की बरोबर आणि बांध काय.
हो, असलं बोलायचं असलं तर जावा तुमचे तुम्ही, मला नाही यायचं.
ए बाई, हात जोडतो, उदी तुझं तोर बसतो बाहेर मी.
माझा राग गेला नाही अजून, उग गोपाळचं लग्न आहे म्हणून शांत बसले तुम्हाला.
काय सॉंग केलंय?
हो का, माझं म्हणजे सॉंग का आणि तुमचं म्हणजे मॅडमच्या शेजारी बसताना ते कुठे गेलत सॉंग?
हे बघ, गावातल्या लोकांसमोर मला इज्जत आहे, उगा तिथं मास मास करू नको, तर चार चौघात दे ठोका ठोका. चल.
हा, तेवढंच येतंय म्हातारपणी.
सरपंच, अण्णा आले, अण्णा.
काय लागा गोपाळ.
हॅलो मेंबर, कुठे तुम्ही? या की गाडीकडं.
या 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 या, बसा बसा बसा.
झाला बाई उशीर, आता काय करती? आमच्या म्हाताऱ्याचं उरकत नाही की.
हा?
आम्ही तर किती वेळ झाला बाई येऊन बसला इथं. गोपाळ नुसता आमचा उतावळा झालाय.
काय करायचं?
पोरगी बघायला जायचंय, पोरगी बघायला जायचंय.
लग्नाला उतावळा झालाय, गुडघ्याला बाशिंग, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
मग आता काय करावं? आता व्हावं चांगलं गोपाळचं आमच्या.
होईल होईल.
बर सरपंच, आले का सगळी?
हा.
आणि कुंडली बापू?
अण्णा, हे काय इथं बसले ते कोणला बापू?
हा बर बर बर.
अण्णा मला पण यायचंय.
कुठं?
गोपाळचं लग्न बघ.
अरे गाडी जागा नाही.
मी लेट कधी येतो?
अरे ते पोरगी बघायला चालू आहे गोपाळा.
नाही, मला पण यायचंय.
नको.
माझ्या पप्पाने सांगितलं राहायला.
हम्म?
पप्पाने सांगितलं राहायला.
मग चल मग. पलीकडे बस तू. बापू बसा.
अरे मी कुठं बसू?
हो बाई, गोपाळला जागा नाही काय की.
सरपंच, गोपाळ बसला नाही का तू?
मला पण जायचं तर मला कोणी नेलंच नाही.
पाटील, कस काय बंद पडली गाडी? बघा बरं. काय का गोपाळच्या लग्नाला तर किती इकडे येते ते काय माहिती. गोपाळ, अण्णा मेंबरला फोन केलता का?
केलता सरपंच फोन मी, त्यांना डायरेक्ट पुरीच्या घरी यायला सांगितलंय.
बर बर, येतो म्हणले ना?
होय होय होय.
गोप्या, बघ बरं गाडीला काय झालंय.
सरपंच, तुम्हाला सांगितलं नाही आता गोप्या म्हणायचं नाही म्हणून. चाललो मी घरी.
ए यार, तिकडं नाही, तिकडं पोरीचं घर आहे इकडं.
बरोबर.
गोपाळ, उतर खाली, बघ गाडीला काय झालंय ते.
अगं नंदिनी, तुला माहितीये का?
काय हो?
ती गावातली नंदा आहे का नंदा, तिची मुलगी दयानंद पानसरे सोबत पळून गेली.
अहो काय सांगता वहिनी, तिला याचं पोरग का? अहो त्याचं तर लग्न झालंय.
नंदिनी, कुणाची पोरगी पळाली हो?
या म्हाताऱ्याचं कान लय शाबूत आहे इथं.
मग अजून काय म्हातारा आहे काय मी?
अरे आता असला विषय पळवापळीचा कान नका, आपण चांगल्या कामाला चाललोय.
सरपंच, मला पोरगी बघायचंच काम आहे हा? का दुसरं काय काम आहे? पाटील, मी नवरदेव आहे, मलाच बसायला जागा नाही. काय कलयुग आहे राव.
होय का, कुणाची पोरगी पळाली?
लय चौकशा लागतात हो तुम्हाला, कशाला पाहिजे चौकशा उगतच गावातल्या नाही त्या. तर इथं माणसं आहेत नाही तर चांगलंच तुम्हाला बोलले असते बघा.
त्या आनंदला कशाला चौकशी लागते का माझी?
काका, तुम्ही सांगा ना बाबांना, मला नाही लग्न करायचं, मला शिकून डॉक्टर व्हायचे, डॉक्टर.
माझी पण हीच इच्छा आहे बाळा, मुलींनी कसं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे.
ए आई, तू सांग ना पप्पांना.
ए बाई, ते माझं काय ऐकत नाही बघ. आणि त्यांचं पण बरोबरच आहे, मुलीचं लग्न कसं योग्य वयातच झालं पाहिजे, का हो?
बरोबर आहे की.
मग
बघा आता काका, आता काय करायचं?
अगं माझ्या हातात असताना तर मी तुझं लग्न सलमान खानशीच लावून दिलं असतं, पण ती बिन लग्न नाही करायचं म्हणतोय.
काका तुम्ही पण ना.
ए बर बास झाली चर्चा. लिंब कुठे ठेवले तुम्ही? आणि ती मला लिंबलेट करावं लागेल की ग, दुपारचं चहा कुठलं प्यायला पाहुणं?
बघ की पिशवीतच असते.
पिशवीत आहेत का?
हा.
बघते मी.
होय हो? किती लोक येणार काय माहिती का? तसा 5-6 लोक स्वयंपाक करून ठेवलाय मी सकाळी.
आम्हाला काय माहित का?
मग काय माहित असते तुम्हाला? नुसतंच खायला कारण धरलेलं भार.
जा बघा.
बहारो फूल बरसाओ मेरा, अबे माझा घरीच आहे की. मेरी बेटी का महबूब आया है, मेरी बेटी का महबूब आया है, बहारो फूल बरसाओ, मेरी बेटी का महबूब आया है, मेरी बेटी का महबूब आया है. घ्या, घातलेले साखर होते भारी सरबत. लय काम राहिले बाई, लय काम डोक्यावर पडले माझ्या एकटीच्या. गाडीचा आवाज आला, पाहुणे आले काय की? राणी, अगं पाहुणे आले बघ. बाया, लवकर उठ, उरक लवकर. सगळे आले. हा. टाका बाई. टाका मी बाया, नुसती घाई होती बाई. ओ धरा की नुसतं काय बघायला लागला.
काय काय झालं?
हा, अहो पाहुणे आले की. चला बाय राणी, राणी, अगं किती हाका मारायची एक तर होती की बाया.
आले आले.
घे बाई पदर, पिन लाव नीट, निष्ठाची पिष्टाची. आणि तोंडावर जर हसू ठेव, वाकड बिकड दाखवू नकोस. मैताला चाललो, नवरा बघायला लागलाय तुला. बाया अवघड आहे तुझं खरंच. लावती फुलं बिलं नीट. काय ध्यान आहे बाया आमचं बी. हा घे इकडनं पदर, डोक्यावर घे पदर, कशाला ठेवलंय तसलं, डोक्यावर घे.
दे की मग.
बाया लय अवघड आहे पुरीचं, खायच्यात आहे बाईला ढेकळं.
हे राणी इकडे.
काय झालं?
इकडे. बघ, पाहुण्याची गाडी कशी बंद पडली. <laughs>
भया पाहुणे, काय झालंय गाडीला? होय भाऊजी, अहो जाऊन बघा की गाडीला काय झालंय ते, नुसतं बघण्यापेक्षा इथनं
बर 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 जातो. पण त्यांना लाज वाटेल आपण गाडी बंद पडल्यामुळं.
लाज वाटल.
चला चला लपून बसू आपण.
चला ती बी खरंय, चला बरं.
आले वाटते पाहुणा.
आले आले आले.
चला चला चला, पाहुणा आले वाटते.
राम राम
राम राम.
राम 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 राम.
बसा बसा इथं. काय त्रास बी झाला ना का तुम्हाला?
चला.
नाही नाही हा.
काय नाही काय नाही. हा हा, चला गोपाळ ये.
मॅडम तुम्ही वर जा, वर बसा तुम्ही कोटावर.
बसा सगळे. आबा बसा. पिशवी द्या आतमध्ये पाहुण्यापाशी.
नाही जावायची म्हणलं की नाही तसंच
हे पिशवी.
होय का पाणी आणखी.
सरपंच, अण्णा, मेंबर, मला मुलगी पसंत आहे, मला मुलगी पसंत आहे.
ती मुलीची आई आहे. पाहुणं सॉरी बर का, ह्याला चेष्टा करायची सवय आहे.
असली असली चेष्टाच ती.
सॉरी सॉरी, माफ करा, बोललो जरा भावनेच्या भरात.
दे इकडे, देतो पाणी मी. घ्या पाहुणा. घ्या घ्या गोपाळराव.
अरे गोपाळ जरा शांत बस, लय येड्यासारखं करू नको.
थोडं सरक माग, थोडं माग सरून बस.
हा.
सरपंच, हा काय प्रकार?
आबा पाठ इकडे घ्या, तुम्ही इकडे या. आबाई या इकडल्या साईडला. बापू थोडं इकडे सारखा पाठ घ्या आबा तिकडं. बस या तुम्ही बी इकडं. हा गोपाळ, गोपाळ येते
समोर
बसा बापू, या अलीकडं.
आबा या इथं.
हा बस बसा आबा बसा.
अहो, जुनी जाणती माणसं पुढं पाहिजे ते. या पुढं, पुढे या, पुढे या. आजोबा आहे तुम्ही.
हा,
बसा.
आधी तर दिसत नाही तुम्हाला.
राणी उजो पाठव.
बापू बापू बसा.
काय नाव काय?
राणी शामराव करळे.
शाळा?
12वी सायन्स.
भाऊ?
एक आहे.
बहीण? अजून काय विचारू?
काय नाही, ओके. बापू या इकडे बसा. नंदिनी वहिनी या, वटी भरून घ्या.
तांबे घे, पाणी घाल तुळशीला. तांबे ठेवी आणि पाया पडून आतमध्ये जा.
सरपंच, गोपाळ, मुली संग दोन शब्द बोलून घे. कोणा नका म्हणा आज झालं तच झालं का असेल ते आताच क्लिअर करून घे.
काय नाही काय नाही, मला पसंत आहे.
होय पाहुणं.
बोलू दे काय त्याला.
हा चालतंय.
गोपाळ जा, बोलून घे दोघं. उठ.
बसा.
बोला की तुम्ही.
तुम्ही?
बरं, तू म्हणलं तर चालेल.
चालेल.
बोल.
नाही नाही, तुम्ही बोला.
नाही नाही, तूच बोल.
नाही नाही, तुम्ही पहिले.
जेवलीस?
हो, जेवले.
काय खाल्लं?
चपाती, भाजी आणि लोणचं. तुम्ही?
भाकरी आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी, पण लोणचं नाही खाल्लं.
मी सावळी आहे ना, म्हणून मला मुलगा गोरा पाहिजे होता.
मी गोराच आहे हो, पण उन्हात कामाला गेलं ना काळा पडतो. का अर्धा दिवस कामाला नाही ना गेलं मी असा गोरा पडतोय.
मग खायचं काय?
तसं पण आहे.
राणी बेटा.
नंबर दे ना तुझा.
तुमचा द्या, मी मिस कॉल मारते. देते ना नंतर.
नाही नाही, आत्ताच दे ना, सेव्ह करून ठेवतो मोबाईलमध्ये.
हां हां, देते.
अय गोपाळराव,
आलो आलो सरपंच.
पाहुणं तर
पाहुणं चांगला आहे तो, मुलगी चांगली आहे, समजा व्यवस्थित आहे.
चांगलं आहे, ते मुलगी चांगली आहे, पण आता त्या पाहुण्यालाच आता आपलं कसं आहे, काय पसंत पडतंय का नाही ते बघू.
पडेल की नवरदेव आपला हेट आहे काय?
नाही आहे बरं का, पण बघू आता त्यांची बी इच्छा बघावी लागेल, काय त्यांना विचारावं लागेल.
मग चांगला आहे. विचारू बघू आपण करू काहीतरी करू हे लोण गळ्यात एकदा.
हां, मग काय तरी माझ्या मागची पिढा निघून जाईल. सारखं लगीन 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 ह्याड लावलंय.
त्याला
मग गोपाळराव द्यायचा का बार उडवून? होय अण्णा, काय मत आहे तुमचं?
जोडा एकच नंबर आहे बघा सरपंच.
बोल रे गोपाळ, काय तुझं मत आहे?
मी एका पायावर तयार आहे.
मग दुसऱ्या पायाची काय गरज नाही म्हण की. बरं गोपाळ, पोरीशी सगळं व्यवस्थित बोलून घेतलं का? तुझ्या आवडीनिवडी, तिच्या आवडीनिवडी सगळं व्यवस्थित बोलणं झालं ना?
सरपंच, मेंबर, तिला लोणचं लय आवडते बा.
होय का? लोणचं तुला हे कोणी सांगितलं?
तिनं सांगितलं की.
गोपाळ, ते लोणचं आवडतं म्हणले ना तुला, नर्सरीत दोन झाडं घेऊन जा की आंब्याची, पैसे देऊन,
बर
आणि तिला काय लोणचं खाऊ घालायचं ते घालू दे.
बर.
हां.
मग द्यायचा का बार उडवून?
Yedyanchi jatra karbhari satra, Yedyanchi jatra karbhari satra, Yedyanchi jatra karbhari satra, खुळ्यांच्या बाजारी पावलो पावली खतरा. ए 24 तास नळ अर्धा तास पाणी, 24 तास नळ अर्धा तास पाणी, थेंब थेंब गळत या नळामधून. बोला बोला. ढाकुम माकुम ढाकुम माकुम ढाकुम माकुम ढाकुम ढाकुम माकुम ढाकुम माकुम.